नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल.
नमस्कार. चला सभा जिंकूया. भाषण कसं करावं, सूत्रसंचालन, निवेदन आणि तयार भाषणाचे असंख्य व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत आणि आपल्या त्या पसंतीला सुद्धा उतरलेले आहेत. आज असाच एक वेगळा विषय म्हणजे एखाद्या व्यक्तीला श्रद्धांजली अंत्यविधीच्या प्रसंगी असेल, दहावा असेल, दशक्रियाविधी असेल किंवा पुण्यतिथी असेल, शोकसभा असेल, वर्षश्राद्ध असेल, अशा वेळी व्यक्तीला आदरांजली श्रद्धांजली वाहण्याचा प्रसंग कधीतरी येतो. आणि मग अशा वेळेस नेमकं काय बोलावं, काय बोलू नये, कोणत्या मुद्द्यांचा समावेश त्याच्यामध्ये करावा, याबाबतची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. ती जरूर पहा, जेणेकरून तुम्हाला श्रद्धांजलीचं आणि आदरांजलीचं भाषण हे चांगल्या प्रकारे करता येऊ शकेल. सर्वप्रथम काय केलं पाहिजे की जी गेलेली व्यक्ती असते त्या व्यक्तीला आदरांजलीचं भाषण जेव्हा सुरू करता तुम्ही, त्यावेळेस एखादा अभंग असेल, दोहा असेल, सुवचन असतील, वचन असतील, कविता यांनी जर सुरुवात जर केली तर त्याचा चांगला परिणाम होतो आणि त्या ठिकाणी भाषण चांगलं होतं. अशा वेळेस तुमचा आणि मृत व्यक्तीचा संबंध कसा आहे त्याची अधोरेखित करा. त्या व्यक्तीच्या परिवाराचं समाजातील स्थान, त्या व्यक्तीचं स्थान, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील त्यांचं कार्य याचाही आवर्जून उल्लेख त्या प्रसंगी केला पाहिजे. ते गेल्यामुळं त्याची उणीव जाणवणार आहे, मोठी पोकळी निर्माण झाली आहे, पोरकेपणा, अपुरेपणा येणार आहे, याही बाबी नमूद केल्या पाहिजेत. बोलून शेवटी त्यांच्या निधनामुळं जो काही दुःखाचा डोंगर त्यांच्या परिवारावरती पसरलेला असतो, शोकाकुल परिवार असतं, त्या परिवाराचं सांत्वन सुद्धा या आदरांजलीमध्ये केलं पाहिजे. कुटुंबाला आधार द्यावा, मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती आणि सद्गती मिळावी यासाठी प्रार्थना करावी. एखादी व्यक्ती आपल्यातून निघून जाते, अशा वेळी त्या व्यक्तीप्रती व त्याच्या कुटुंबियाप्रती संवेदना प्रगट करून आपण भावना व्यक्त करू शकता आणि ते करणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आपली भारतीय परंपरा जर पाहिली तर जेव्हा एखादी व्यक्ती मृत पावते त्यावेळेस त्याच्याविषयी पाठीमागे अतिशय आदरानं बोलणं अत्यंत आवश्यक आहे. आणि शोकसभा नेमकी कोठे आहे, श्रद्धांजलीला किती माणसं आहेत बोलणाऱ्यांची संख्या विचारात घेतली पाहिजे आणि मृत व्यक्तीबद्दल बोलताना त्यांच्या कार्याचा, कर्तृत्वाचा आदरानं उल्लेख करावा, त्याचबरोबर कुटुंबियाची सांत्वन व्हावं असं आपण त्या ठिकाणी बोललं पाहिजे. अशा वेळेस काय बोलावं आणि काय बोलू नये या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. कारण बोलताना वास्तवतेचं भान असलं पाहिजे, प्रसंग तुम्हाला चांगला लक्षात असला पाहिजे आणि सर्व ठिकाणी श्रद्धांजलीचं भाषण सारखंच करायचं असा नियम नसतो. तुम्हाला भाषण करून चालणार नाही तशा पद्धतीनं व्यक्तीची माहिती, जाणाऱ्या व्यक्तीची माहिती तुम्हाला असली पाहिजे आणि त्यांच्या आणि तुमचे फार जवळचे संबंध होते असं सांगत असताना मात्र तुम्ही कधी कधी एखादा वक्ता भावनेच्या भरात बसतो, रात्रीच आम्ही दोघं फोनवरती बोललो आणि कधी कधी मृत व्यक्ती 2 महिन्यापासून त्याची वाचा गेलेली असते. मग असं होऊ नये किंवा कधी कधी काय होतं की जाणाऱ्या व्यक्तीचं कौतुक करत असताना ते फार चांगले होते, निर्व्यसनी होते असं आपण त्या ठिकाणी भाषणामध्ये एखादा वक्ता म्हणतो आणि मग काय होतं की निर्व्यसनी होय असं आपण म्हणतो आणि प्रत्यक्षात दारूच्या व्यसनामुळे त्याच्या किडन्या फेल होऊन त्याचा मृत्यू झालेला असतो. मग अशा वेळेस तुमचं भाषण त्या ठिकाणी पडू शकतं. त्यामुळं वास्तवतेचं भान हे असलं पाहिजे. किंवा कधी कधी बोलण्याच्या ओघात एखादा वक्ता म्हणतो की त्यांच्या आणि माझे फार जवळचे संबंध होते, कॉलेजला आम्ही होतो त्यावेळेस एकाच वर्गात होतो, एका बेंचवरती बसायचो, प्रत्यक्षात गेलेली व्यक्ती 10वी नापास असते आणि तुम्ही तसं बोलल्यामुळं ऐकणाऱ्याच्या मनात त्या ठिकाणी संभ्रम होतो. अशा वेळेस तुम्ही काय बोलावं तर असं बोलता येईल, असा जन्म लाभावा देहाचा चंदन व्हावा, गंध संपला तरी सुगंध दरवळत राहावा, भावपूर्ण श्रद्धांजली. जे झाले ते खूप वाईट झाले यावर विश्वासच बसत नाही. देव त्यांच्या आत्म्याला शांती देवो आणि परिवाराला या दुःखद घटनेतून सावरण्याची शक्ती देवो, भावपूर्ण श्रद्धांजली. हेही वाक्य तुम्ही बोलू शकता. किंवा कधी कधी मृत्यू हे अंतिम सत्य आणि शरीर हे नश्वर आहे, पण तरी देखील मन तुमच्या जाण्याचं दुःख सहन करू शकत नाही, तुमच्या आत्म्यास शांती लाभो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना, असंही वाक्य तुम्ही वापरून श्रद्धांजली वाहू शकता. किंवा आता सहवास जरी नसला तरी स्मृती सुगंध देत राहतील, आता सहवास जरी नसला तरी स्मृती सुगंध देत राहतील, जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमची येत राहील, आठवण तुमची येत राहील. किंवा कधी कधी असे आपण म्हणू शकतो, तो हसरा चेहरा नाही कुणाला दुखवले, मनाचा तो भोळेपणा नाही केला मोठेपणा, सोडून गेला अचानक नव्हती कुणाला याची जाण, पुन्हा परतून यावीस हीच आमची अपेक्षा, देव तुझ्या आत्म्यास शांती देवो हीच प्रार्थना, हीच भावपूर्ण श्रद्धांजली. असंही म्हणून तुम्ही आदरांजली त्या ठिकाणी व्यक्त करू शकता.
किंवा असंही म्हणता येईल, काळाचा महिमा काळच जाणी, काळाचा महिमा काळच जाणी, कठीण तुझे अचानक जाणी, आजही घुमतो स्वर तुझा कानी, वाहताना श्रद्धांजली डोळ्यात येते पाणी. असं सुरुवात करून सुद्धा तुम्ही आदरांजलीचं भाषण करू शकता. किंवा डोळे भरून येतात तुझा फोटो बघितल्यावरती, डोळे भरून येतात तुझा फोटो बघितल्यावरती, जीवन असे जगलास की मृत्यूला पण लाज येईल. तुझे आयुष्य छोटे होते पण सुंदर होते, प्रत्येक ठिकाणी सुगंध पसरवून आमच्या आयुष्यातून निघून गेलास, आठवणीत मात्र कायम राहशील, आठवणीत मात्र कायम राहशील, अशी आठवण सुद्धा तुम्हाला व्यक्त करता येईल. किंवा आपण असंही म्हणू शकतो की संस्काराचे नाते तुटता तुटत नाही, संस्काराचे नाते तुटता तुटत नाही, माणसे संपली तरी संबंध मिटत नाही, शरीराने गेले तरी आठवण संपत नाही, तुमच्या कर्तृत्वाचे देणे फिटता फिटत नाही, फिटता फिटत नाही. किंवा भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असताना तुम्ही असं म्हणू शकता, आपल्या तत्वांशी एकनिष्ठ होतात तुम्ही, अथक प्रयत्नांची माणसं घडवली तुम्ही, सर्वांच्या हृदयावर राज्य केले तुम्ही, माणुसकीचा आधारस्तंभ होतात तुम्ही, म्हणूनच देवाला सुद्धा आवडलात, जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला. पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन, भावपूर्ण आदरांजली. वाटले नव्हते कोणालाही असे अघटित घडून येईल, वाटले नव्हते कोणालाही असे अघटित घडून जाईल, चालता बोलता देव तुम्हास नेईल, माणुसकी स्नेह याची ज्यावेळी चर्चा होईल त्यावेळी सर्वात पहिली आठवण तुमची येईल, सर्वात पहिली आठवण तुमची येईल. पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. किंवा कधी कधी आपण असंही वाक्याची किंवा भाषणाची सुरुवात करू शकतो, प्रेम देऊन जगाला जवळ केले सर्वांना, न उरली साथ आम्हाला, आठवण येते क्षणाक्षणाला, कल्पनेतही नव्हते तुमचे जाणे अधुरे, राहिले जीवन गाणे, आता फक्त एकच उरले तुमच्या स्मृतींना श्रद्धांजली वाहणे, प्रथम पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन असं आपण म्हणू शकतो. ही सुद्धा एक चांगली वाक्य तुम्हाला लिहून घेता येतील. तुमचं असणं आमच्यासाठी सर्व काही होतं, तुमचं असणं आमच्यासाठी सर्व काही होतं, ते आमच्या आयुष्यातील एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असण्याची जाणीव आहे, आज सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुम्ही नसणे ही मोठी उणीव आहे. प्रथम पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. तर अशी वाक्य तुम्हाला करता येईल. मृत्यू हे अंतिम सत्य आहे, त्यामुळं शेवटी मृत्यू हा कुणाला ना कुणाला प्रत्येकाला येतोच. हे जरी खरे असलं तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या कुटुंबावर तो सर्वात मोठा आघात असतो. जेव्हा आपल्या जवळची एखादी प्रिय व्यक्ती आपल्याला कायमचं सोडून जाते की जी परत आपल्याला कधीच दिसणार नसते, काळाच्या पडद्याआड जाते, अशा वेळी आपल्या सर्वांनाच मोठं दुःख होतं, त्याच्या कुटुंबाला दुःख होतं. अशा वेळेस तर त्या कुटुंबातील व्यक्ती खूपच हतबल होतात. एखादा कर्ता पुरुष गेल्यानंतर हतबल होतात. जन्म व मृत्यू या जरी आपल्या हातातील गोष्टी नसल्या तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या घटनेचं दुःख त्याच्या कुटुंबातील व्यक्ती समजू शकतात. अशा वेळी आपण त्यांचे स्नेही आहोत, मित्रपरिवार आहोत, म्हणून आपले हे कर्तव्य असतं की त्यांच्या दुःखात सहभागी व्हावं, त्यांच्या शोकाकुल परिवाराचं सांत्वन करावं, त्यांचं थोडंसं जरी दुःख हलकं करता येणं शक्य झालं तरी असं केल्यानं गेलेली व्यक्ती जरी परत येणार नसली तरी त्या व्यक्तीच्या कुटुंबाला तुम्ही एक मानसिक आधार हा देऊ शकता आणि तो आधार देणं मला वाटतं जवळच्यांचे काम असतं. त्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही त्यांना मदत करू शकता. अशा पद्धतीचं श्रद्धांजलीचं, आदरांजलीचं भाषण तुम्ही चांगल्या पद्धतीनं करून आदरांजली, श्रद्धांजली ही वाहू शकता. धन्यवाद.